मेहनत करत राहायची, फळाची चिंता बिलकुल करायची नाही आहे. तर खूप छान दिवशी मिळालेला आहे. नमस्कार सगळ्यांना, तुमचे मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर फायनली मला हा adsense pin आलेला आहे. तुमचे त्याच्यासाठी खूप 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 मनापासून धन्यवाद. तर हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे आणि हे तुमच्या सपोर्टमुळे, आणि असाच सपोर्ट राहू द्या समोरसुद्धा. तर ज्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे ना त्यांना माहिती असेल की या adsense पिनची काय इम्पॉर्टन्स आहे. तर हे आल्यानंतरच आपल्याला पेमेंट चालू होते आणि पेमेंट चालू होते म्हणजे शंभर डॉलर झाल्यानंतरच ते मिळतं आपल्याला. तर हा adsense pin येणं खूप महत्त्वाचं आहे. तर मला हा सात दिवसामध्ये आलेला आहे. तर हा निघालेला होता अठरा जूनला आणि मला मिळालेला आहे पंचवीस जूनला. काल अंगारकी चतुर्थी होती आणि त्या दिवशी मला हा मिळालेला आहे. तर खूप छान दिवशी मिळालेला आहे आणि खूप छान चांगलं वाटत आहे. तर याच्यामध्ये सहा डिजिटचा पिन राहतो, तर तो आपल्याला टाकायचा असतो ॲडसन्सला लॉग इन करून. त्यानंतरच मग आपल्याला बँक डिटेल वगैरे भरावं लागतात. तर हे सगळं मी यूट्यूब चॅनल चालू करण्यापासून तर इथपर्यंतची प्रोसेस मी सगळी एकटीने केलेली आहे. adsense pin येण्यासाठी आपल्याला एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम लागतो. तर ते पूर्ण क्रायटेरिया कंप्लीट झाला की मग आपलं चॅनल मॉनिटाईज होते आणि मग डॉलर बनायला सुरुवात होतात. तर दहा डॉलर जेव्हा कंप्लीट होते ना तेव्हा याच्यासाठी आपण अप्लाय करू शकतो. आणि अप्लाय झाल्यानंतर सा जर शहरामध्ये जर अशा राहत असाल तुम्ही तर सात दिवसामध्ये कम म्हणजे येतो तो पिन. आणि माझा हा अठरा जूनला तिकडनं आलेला, तर पंचवीस जूनला मला रिसीव्ह झालेला आहे. त्या दिवशी अंगारकी चतुर्थी होती, खूप छान दिवस होता. आणि एक सांगते मी तुम्हाला याच्यामध्ये की म्हणजे भरपूरशा इन्फॉर्मेशन ज्या आहे ना याच्याबद्दलच्या टेक चॅनल आहेत यूट्यूबवरती, त्याच्यामधनंच मी घेतलेली आहे. मला कोणाचा सपोर्ट नाही आहे. मोठ्या मोठ्या यूट्यूबर्सची काही असे म्हणजे काही प्रॉब्लेम आले तर मी त्यांना सांगू शकली बा, असं काही नाही आहे. तर मी हे स्वतः केलेलं आहे. तर चॅनल नवीन सुरू करत असाल तर तुमच्यासाठी नक्कीच हेल्पफुल ठरेल हा व्हिडिओ. सांगेल की मेहनत करत राहायची, फळाची चिंता बिलकुल करायची नाही आहे. आणि मेहनत करत असलं ना तर एक ना एक दिवस वेळ का लागेना पण कधी ना कधी त्या मेहनतीचं आपल्याला फळ मिळतं. हा पिन तुम्हाला बघू शकता, सील आहे पूर्ण. तर मी हे उघडून दाखवते. एक साईड ओपन केलेली आहे, बघू शकता. असं मधून फाडायचं नाही याला. आणि हा सुद्धा काढून घेते एक साईड, फक्त एक साईड ही पॅक राहते.
दिसत असेल तुम्हाला सहा डिजिटचा पिन आहे. तर हा मी आता टाकणार आहे ॲडसेन्सला लॉग इन करून. आणि यासाठी तुमचे खरंच सांगते पुन्हा पुन्हा मनापासून खूप धन्यवाद. तुमचा सपोर्ट आहे म्हणूनच इथपर्यंत आलेले आहे आणि अजून छान सपोर्ट राहिला तर अजून समोर जाईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. तर आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कमेंट करूनसुद्धा सांगू शकता कसा वाटला व्हिडिओ. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते and take care.